Nalegaon परिसरातील म्युनिसिपल कॉलनी परिसरात मागील आठवड्यात दोन गटात झालेल्या मारहाणीच्या घटनेत पोलीस प्रशासन एकतर्फी कारवाई करत असल्याचा आरोप पवार गटातील महिला व नागरिकांच्या वतीने करण्यात आला आहे. घटनेचा व्हायरल झालेल्या सीसीटीव्ही फुटेजच्या आधारे पोलीस आमच्यावर गुन्हे दाखल करतायत, मात्र सदर घटनेची दुसरी बाजू पोलीस पाहत नसून मारहाणीत जखमी झालेल्या आमच्या युवकांची कुठल्याच प्रकारे दखल घेतली जात नसल्याचं नागरिकांचं म्हणणं आहे. पोलीस प्रशासनानं घटनेची दुसरी बाजू लक्षात घेऊन आम्हाला सुद्धा न्याय द्यावा अशी मागणी पवार गटाच्या वतीनं करण्यात आली. आज महिला व नागरिकांच्या वतीनं जिल्हा पोलीस अधीक्षक व तोफखाना पोलिसांची भेट घेऊन व्यथा मांडण्यात आली. जोपर्यंत विरोधकांवर कारवाई होत नाही तोपर्यंत पोलीस ठाण्यातून हलणार नसल्याची भूमिका पवार गटातील महिला व नागरिकांनी घेतली होती.
म्युनिसिपल कॉलनी नालेगाव इथे जी घटना घडली होती त्या घटनेला आता आठवडा उलटून गेला आहे. आज एस पी साहेबांना भेटून त्यांना याविषयीची निवेदन व माहिती देण्यात आली, पण कुठेतरी पोलीस प्रशासन हे एकतर्फी कारवाई करून फक्त सीसी फुटेजच्या आधारे जे त्यांना अर्धे सत्य दिसतंय त्या अर्धे सत्य बघून त्याद्वारे ते कारवाई करत आहे. ज्या आमच्या मित्रांना भावांना या ठिकाणी मार बसलेला आहे त्या ठिकाणी ते जखमी झालेले आहे, त्यांचा आतापर्यंत कुठल्याही प्रकारे गांभीर्यतेने त्यांचा विचार केला गेलेला नाहीये. समोरच्या व्यक्तीने अजून कुठल्याही प्रकारचा गुन्हा दाखल करण्यात आलेला नाहीये. फक्त व्हिडिओ फुटेजच्या आधारे एक फक्त इमोशनल गोष्टी बघून फक्त पोलीस प्रशासन व संबंधित अधिकारी हे त्या एक एकतर्फी विचार करून या गोष्टीला एकतर्फीकडे नेण्याचा प्रयत्न करत आहे. या ठिकाणी आज आम्ही एस पी साहेबांची जी आहे एस पी कार्यालयात जाऊन भेट घेतली, त्यांना नाण्याची दुसरी बाजू देखील समजून सांगितली, पण त्यांचं म्हणणं कुठेतरी आलं की नाही या तुमच्या घडलेल्या गोष्टी या कुठेतरी फुटेजमध्ये नसल्यामुळे ते त्यांना गांभीर्य त्यांनी घेत नाहीये. त्यांचं असं म्हणणं आलेलं आहे की आम्हाला गोष्टी व्हेरीफाय करायला वेळ लागतो, तोपर्यंत जो आमच्या मित्रांना हल्ला झालाय त्या हल्ला करणारे जे आरोपी आहेत ते या ठिकाणी नगर शहरामध्ये खुलेआम फिरत आहे व कुठेतरी आमच्यावरच कुरघोडा करण्याचा प्रयत्न जो आहे त्यांच्या वतीने चाललेला आहे. आज म्युनिसिपल कॉलनीमधील माझ्या माता भगिनी, माझा मित्र, माझे मित्र परिवार या ठिकाणी सगळे आम्ही तोफखाना पोलीस स्टेशनला आलेलो आहे. या ठिकाणी जर आजच्या घडीला जर गुन्हा दाखल झाला नाही तर इथंच आम्ही ठिय्या आंदोलन देणार आहे आणि जोपर्यंत संबंधित जे आरोपी आहे त्यांच्यावर गुन्हे दाखल होत नाही आणि आमच्या मित्रांना न्याय मिळत नाही तोपर्यंत आम्ही इथून हलणार नाहीये.
त्यांनी आ- माझ्या मुलाचं बी- माझ्या मुलाला बी पंधरा सोळा टाके पडलेले आहेत, पण त्यांनी त- तरी बी पोलीस प्रशासन अजून काही कारवाई करू नाही राहिलेले, एकतर्फीच कारवाई करू राहिलेले आहेत. आणि ज्यांना जे पो- मुलं नव्हते बी त्याच्यात त्यांची बी नावं घेतलेले आहेत आणि जे मुलं अं, गेलेत ते असे याच्या पूर्ण नाही गेलेले की हे आमच्या मुलाला मारून गेले, ते त्यांची फुटेज दाखवू राहिले, पण त्याच्यात पुढे काही मारहाण झालेली कशीच कसलीच नाही दाखवू राहिली, तरी त्यांची कारवाई चालू आहे, चालू चालू केली ना. आमच्या अजून पाच चार पाच दिवस झाले पोरांना मारलेलं आहे, पोरं अजून ऍडमिट येतं आणि त्यांनी तरी बी कारवाई काही करू नाही राहिलेले मुलांवर, म्हणजे अशी याच्यावर कारवाईच नाही. पोलीस प्रशासन अजून काहीच नाही, नाही पोरांना पोलीस कंप्लेंट घ्यायला गेलेले नाही, काही करू राहिलेले.